वायसीएम रुग्णालयात चाललंय तरी काय? वरिष्ठ डॉक्टरने दिली कनिष्ठ डॉक्टरला जीवे मारण्याची धमकी. रुग्णाला बाहेरून औषधे आणायला सांगितल्यावरून pimprichinchwad महानगरपालिकेच्या रुग्णालयात झाला डॉक्टर डॉक्टरांमध्ये वाद. अनागोंदी कारभार, उपचाराला विलंब, त्यामुळे दगावणारे रुग्ण, औषधे बाहेरून आणण्यास सांगणे, त्यांना बाहेरील खासगी रुग्णालयात रेफर करणे आदी कारणातून सरकारी रुग्णालयांची नेहमी चर्चा होत असते. ती वादात सापडून बातमीमध्ये देखील येत असते. असेच pimprichinchwad महापालिकेचे एकमेव सर्वोपचार असे पिंपरीतील यशवंतराव चव्हाण स्मृती म्हणजेच वायसीएम रुग्णालय हे नुकतेच मोठे चर्चेत आले आहे, वादात सापडले आहे. एवढेच नाही तर त्यातून तेथे काहीसे भीतीचे वातावरण पसरले. त्याला कारण रुग्ण आणि डॉक्टरांमधील भांडण नाही, तर चक्क दोन डॉक्टरांमधला तेथे मोठा वाद हे होते. एका दाखल रुग्णाला बाहेरून इंजेक्शन आणायला सांगितले म्हणून वरिष्ठ फिजिशियन विनायक पाटील यांनी निवासी कनिष्ठ डॉक्टर नितेश पांडेगळे यांना जीवे मारण्याची धमकी दिली. दरम्यान धमकीपर्यंतच हे प्रकरण थांबले नाही. सक्त ताकीद मिळूनही धमकी दिलेल्या वरिष्ठ डॉक्टरने खुलाशातही धमकी दिली आहे. रुग्णालयाचे अधिष्ठाता तथा डीन डॉक्टर राजेंद्र वाबळे व इतर दोन विभाग प्रमुख doctor Pravin Soni medicine, doctor Maruti Gaikwad भूलशास्त्र यांच्याविषयीच धमकीची भाषा वापरली आहे. त्यामुळे वायसीएममध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. त्याची दखल घेत तसेच त्यांची ही भाषा सभ्य, चुकीची व शिष्टाचाराला धरून नसल्याने या अशोभनीय वर्तनाबद्दल आयुक्त तथा प्रशासक ShekharSingh यांना या गैरवर्तनाची गंभीर दखल घ्यावी लागली. त्यांनी धमकी देणारे फिजिशियन विनायक पाटील यांची भोसरी मनपा रुग्णालयात बदली केली आहे. त्यांची विभागीय चौकशी लावावी, त्यामुळे त्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. परंतु ते शहरातील एका सत्ताधारी आमदारांच्या जवळचे असल्याचा आरोप झाल्याने त्यांच्यावर काय कारवाई होते याकडे आता लक्ष लागलंय. त्याचं असं झालं, संतोष पवार या दाखल रुग्णाला बाहेरून इंजेक्शन आणायला का सांगितले या कारणावरून डॉक्टर पांडेगळे यांना डॉक्टर पाटील यांनी धमकावले, मारहाण करण्याची धमकी दिली. विशेष म्हणजे तसं करण्याचा त्यांना अधिकारही नव्हता. दुसरीकडे सदर रुग्णाने मात्र डॉक्टर पाटील यांनी डॉक्टर पांडेगळेंवर केलेला आरोप फेटाळलाय. आपल्याला इंजेक्शन बाहेरून आणण्यास सांगितलेच नव्हते असे लेखी सांगितले. त्यातून या प्रकरणात दोषी आढळल्याने डॉक्टर पाटील यांची आयुक्तांनी तडकाफडकी भोसरी रुग्णालयात बदली केली, तसेच त्यांची विभागीय चौकशी लावली आहे. त्यातून वायसीएमची पुन्हा चर्चा झाली. एकूणच अशा घटनांमुळे गेल्या काही वर्षापर्यंत असलेली वायसीएमची चांगले रुग्णालय ही प्रतिमा आता डागाळू लागली आहे. या प्रकाराविषयी व आपल्याला आलेल्या वायसीएम मधील अनुभवाविषयी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे किंवा आपला आवाजच्या प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.